तर आज तुम्हाला मी रेसिपी नाही दाखवते, आपल्या स्त्रियांसाठी खूप मस्त असा मुखवास बनवणार आहे मी. आपण जेव्हा महिन्याचा किराणा भरायला जातो ना मैत्रिणींनो, तेव्हाच घ्यायचं आहे आपल्याला. बडीसोप घ्यायची, ओवा घ्यायचा आणि तीळ घ्यायचं आहे. हे तिन्ही पण आपल्या शरीरासाठी, स्त्रियांच्या शरीरासाठी खूप असं महत्त्वपूर्ण रामबाण औषध म्हणू शकता तुम्ही. तर इथे मी बडीसोप घेतलेली. बडीसोप कमी गॅसवरती आपल्याला सगळं छान असं कमी गॅसवर खरपूस मस्त भाजायचं आहे. आपण महिनाभराचं बरणीत भाजून ठेवलं ना, बिलकुल नरम नाही पडलं पाहिजे. हे आपल्याला जेवणानंतर एक एक चमचा, दोन्ही जेवणानंतर आपल्याला एक एक चमचा घ्यायचा आहे. तुम्ही मध्ये कधीही हे खाऊ शकता. तुम्हाला गॅसेसचा काय प्रॉब्लेम असेल पोटाचा किंवा जेवण अपचन होतं तर खूप छान असा हा रामबाण औषध आहे याच्या आपल्या स्त्रियांसाठी. आणि तुमचं जेवल्यानंतर जर पोट फुगत असेल ते पण फुगणार नाही आणि खूप हलकं वाटतं मैत्रिणींनो. हे एक महिन्यासाठी आपलं बरणीत भाजून व्यवस्थित ठेवायचं, हे आपणच करायचं आहे आपल्यासाठी. बडीसोप भाजून झालेली कमी गॅसवरती मस्त अशी खरपूस भाजलेली आहे, एका ताटामध्ये काढून घेतली मी. त्यानंतर ओव्याचा आपल्याला थोडा जास्त वापर करायचा आहे इथे. म्हणजे आपण बडीसोप घेतली ना त्याच्यापेक्षा आपल्याला ओवा थोडा जास्त घ्यायचा आहे. ओवा बघा एकदम गावठी बारीक असा ओवा आहे. आता ओवा पण मी कमी गॅसवरती मस्त असा भाजून घेत आहे. हे तुम्ही बनवून ठेवा मैत्रिणींनो, एक महिन्यासाठी बनवूनच ठेवायचं, आपण मध्ये मध्ये नाही बनवायचं. एवढं बनवलं ना तर आपला महिनाभर भरपूर जातं, महिनाभर पुरतं आपल्याला, कारण आपली स्वतःची काळजी आपणच घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही धना पावडर असते, सॉरी धना डाळ असते ना मैत्रिणी, ती पण भाजून टाकू शकता किंवा सुकं खोबरं असं आपण बिलकुलही काही, ओवा तर बिलकुल आपला खाल्ला जात नाही. तर असं जर भाजून ठेवलं ना तुम्ही, ओवा बिलकुल तिखट नाही लागत. तुम्ही एकदा फक्त भाजून बरणीत भरून ठेवा, तुम्ही येता जाता घरामध्ये एक एक चमचा नक्कीच खाणार. दिवसभरात किती खाणार ते तुम्हाला कळणारही नाही, इतकी छान टेस्ट लागते याचे. बिलकुल ओवा तिखट लागत नाही. आपल्याला कमी गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. फक्त ओव्याचा आपल्याला जास्त वापर करायचा आहे, कारण ओवा खूप असा गुणकारी आहे. असं आपण बिलकुल खाणार नाही. तीळ तर बिलकुल खात नाही. तिळाचे तर खूप सारे आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी, कारण तीळ ऑइली राहते, तर खूप छान असे फायदे आहेत आपल्याला ह्या तिन्ही वस्तूंचे. याच्यामध्ये थोडंसं तुम्ही सुकं खोबरंही किसून टाकू शकता. आळाशी असते आळाशी, ती पण तुम्ही याच्यामध्ये भाजून टाकू शकता. आळाशी पण खूप छान आहे आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी. ती पण थोडी टाका. मी पुढच्या महिन्यात भाजली ना तेव्हा दाखवेल तुम्हाला. मी आळाशी पण टाकणार आणि धना पावडर, सॉरी धना डाळ पण टाकणार. आता ओवा भाजून झालेला आहे, मस्त कमी गॅसवर एकदम सुगंध सुटला होता ओव्याचा. त्यानंतर इथे मी तीळ टाकून घेतलेली आहे. तीळ लगेच भाजल्या जाते.
गॅस आपले पॅन तापलेला आहे कडकडीत, गॅस मी बंद केलेला आहे, नाहीतर ही पूर्ण उडल्या जाते. ती बघा एक एक उडते. कमी गॅसवरती मस्त अशी खरपूस आपल्याला तीळ पण भाजायची आहे मैत्रिणींनो. नक्की हे तुम्ही करून बघा. म्हणजे आपण बोलतो ना, जेवल्यानंतर खाल्लं ना तर खूप आपल्याला असं पोट पण आपलं प्लेन राहतं मैत्रिणी. याने आपलं जेवण पण लगेच पचन होतं. कोणाला जेवणाचा अपचनाचा त्रास असेल ना तर नक्की हे करा मैत्रिणींनो तुम्ही. खूप मस्त असं रामबाण औषध आहे हे. आपल्या बहुतेक आजारांवरती स्त्रियांच्या हे खूप छान आहे, पण आपण करत नाही. आपण स्वतःकडे नाही देत लक्ष, स्वतःकडेही लक्ष द्या. तर बघा तीळ मस्त अशी कमी गॅसवरती मी भाजून घेत आहे मैत्रिणींनो. आणि माझी रामबाण औषध आपल्या स्त्रियांवरच्या म्हणजे आपले भरपूर असे प्रॉब्लेम याने सॉल्व्ह होतात. नक्की करून बघा. माझी तुम्ही म्हणा रेसिपी म्हणा की मुखवासची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना नक्कीच मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघा कमी गॅसवरती मस्त कलर पण बदललेला आहे तिळाचा. अशी तीळ आपण बिलकुलही खात नाही, आपण भाज्यांमध्ये तर बिलकुल वापर नाही करत. कोल्हापूर या साईडला वापरतात. आपल्याकडे शेंगदाणे खोबरं पण जास्त प्रमाणात नाही वापरलं जात. आता सगळं भाजलेलं आहे ते मी एकत्र करून घेते. आता मिक्स करून घेते, नाहीतर तीळ सगळी उडत होती. आता ही थंड पूर्ण थंड होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला एक हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यानंतरच मैत्रिणींनो बरणीत भरा. बिलकुलही नरम पडत नाही, काहीच नाही. अगदी महिनाभर टिकतं खरपूस छान भाजल्यानंतर कमी गॅसवरती. नक्की करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा, कॉमेंट बॉक्समध्ये कोणी कोणी केलं आहे म्हणून.